आता परवा सभा झाली साहेब, आमचे ठाकरे ब्रँड आला होता इकडे, दोघी बंधू. मला म्हणे तो लाकूड तोड्या. म्हटलं मला लहानपणची लाकूड तोड्याची गोष्ट आठवली. म्हटलं हा काय प्रकार? मी सांगतो वीस हजार झाडं लावतोय, चार पाच वर्षापूर्वी त्याचे मोठे वृक्ष होतील, त्यांना पाणी द्यायची व्यवस्था करतोय, ड्रीप करतोय, लोक ठेवतोय त्या ठिकाणी, ट्रॅक्टर ठेवतो पाणी द्यायला. तुम्ही बघा, पण एकही वृक्षप्रेमी तिकडे फडकला नाही. सात आठ हजार झाडं लावली, त्या दोन महिन्यामध्ये मी वीस हजार झाडं त्या ठिकाणी लावतोय. सगळं नाशिक आपण हिरवगार करतो, हिरवं करतो. आता पण यांना सांगेल कोण? सगळे जण टीआरपी खाण्यासाठी काय चालले पुढे, चालले पुढे. परवा आमचे आदित्य ठाकरे इतक्या दिवसांनी त्यांना आठवलं, ते सुद्धा झाडाला मिठी मारून गेलेत. चाललं काय मला समजत नाही. राज ठाकरे साहेब काही बोलतात, देवेंद्रजींवर बोलतात, मलाही लाकूडतोड्या म्हणतात, म्हणू द्या ते मोठे आहेत, पण मला असं वाटतं की आपण काय करता?